साहेबांना सगळंच सांगितलं. ते सांगता सांगता त्याने महात्मा गांधी देखील सांगितला, परंतु आपल्या वेळेची मर्यादा पाळता आज या मुदगल या ठिकाणी जयंतीच्या निमित्तानं या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय प्रवीण कनकुटे सर, त्याचबरोबर या परभणी जिल्ह्याचे वंचित बहुजन आघाडीचे माजी जिल्हाध्यक्ष टी टी रुमाले साहेब, त्याचबरोबर युवकाचे तालुका अध्यक्ष अनंता कांबळे आणि विचार मंचावरील सर्व घेतो. परंतु वेळ आता अशी आलेली आहे, या देशाचं वातावरण गढूळ झालेलं आहे. हे वातावरण शुद्ध करायचं असेल तर तुम्हा आम्हा सर्वांना एकत्र येण्याची गरज आज आलेली आहे. त्यामुळे येत्या सव्वीस तारखेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांचे उमेदवार आदरणीय पंजाबराव डख साहेब हे आपल्या परभणी लोकसभा उमेदवार आहेत. परभणी लोकसभेमध्ये त्यांनी आपल्या वंचित बहुजन आघाडीकडून अर्ज दाखल केलेला आहे. त्यांची निवडणूक निशाणी रोड रोलर आहे, ज्याला आपण मराठीमध्ये म्हणतो की दबाई यंत्र. या दबाई यंत्रासमोरील आपण बटन दाबून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांच्या उमेदवाराला भरघोस मताने विजय कराल अशी अपेक्षा या ठिकाणी बाळगतो. मित्रांनो, चळवळीत काम करत असताना आमच्यासारखे युवक बाहेर पडायला घाबरतात, कारण या जिल्ह्यामध्ये प्रस्थापित मोठी ताकद आहे. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांकडे पाहून आम्हाला अशी ऊर्जा मिळते की इथल्या कुठल्याही प्रस्थापिताला आम्ही घाबरत नाही. एकीकडे जिल्ह्याच्या बाहेरचा आलेला एक